नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे Baliraja Platinum Blower. या ब्लोअरमध्ये आपल्याला मिळते व्हर्जिन मटेरियल ट्रिपल लेअरची चौकोनी टाकी, हेवी पावडर कोटिंग केलेली चेसी भेटते, 6 वे मीटर कंट्रोल हातामध्ये असते. हा कंट्रोलर आहे, हा मीटर आहे प्रेशर पाहण्यासाठी. अशा प्रकारचे हायड्रोलिक होज पाईप भेटते फिटिंगसाठी. टँकमध्ये असे टँक मेश असते वरून पाणी गाळण्यासाठी. पाठीमागं आपल्याला हेवी पावडर कोटिंग केलेला फ्रंट सक्शनचा डबल प्लेट डबल फॅनचा फॅन कव्हर मिळतो व आतमध्ये एक प्रॅक्टिकली फिरणारा फॅन असतो व दुसरा डबी फॅन असतो, जो दोन्हीकडे समप्रमाणात हवा टाकण्याचं काम करतो. इटालियन M82चे 10 नोझल मिळतात. अशा प्रकारचा आपला पावडर कोटिंग केलेला 24 इंची फ्रंट सक्शन डबल प्लेट डबल फॅनचा फॅन कव्हर आहे, जो की येतो बेल पुली ड्राईव्हवरती. तर आपण वापरतो टॉपेक्सचा 50 लिटरचा HTP pump, जो असतो नॉन ग्रीस, त्याला ग्रीस करायची गरज पडत नाही, ज्यामध्ये लुब्रिकेशनचं काम करतं. तो येतो चेन पुली ड्राईव्हवरती. हा येतो ॲग्रोस्टारचा फिल्टर आणि 6x6 मिनिंगचा डबल लॉकवाला अशा प्रकारचा आपल्याला जॉईंट भेटतो, ज्याला दोन्ही साईडला लॉकिंग सिस्टम असते. टाकी धुण्याकरिता ड्रेनेजवाली भेटतो, तिच्यातून आपण 100% पाणी टाकीमधून खाली करू शकतो. मित्रांनो, आता पाहिले आपण आपल्या ब्लोअरची स्पेसिफिकेशन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ब्लोअर आपण एकच माणूस जोडू शकतो आणि काढू शकतो. मी तुम्हाला जोडून दाखवतो. आणि टॉप लिंक आहे जी मी ऑलरेडी जोडून ठेवलेली. आता आपण जोडूया जॉईंट. जी पिन ही दाबून हा जॉईंट इथं बसवावा लागतो ट्रॅक्टरच्या PTO शाफ्टमध्ये. सेम तशाच प्रकारे पाठीमागे बसवला जातं. आता आपण याची ट्रायल घेऊया. तर मित्रांनो, आता आपण या ब्लोअरचा प्रत्यक्ष डेमो पाहिला. हा आपला ब्लोअर 200 ते 1000 लिटर मध्ये उपलब्ध आहे. या ब्लोअरची किंमत, सबसिडी व अधिक माहिती जाणून घेण्याकरिता स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हा तुम्हाला भेटेल बळीराजा ब्लोअर्स, लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे. आपल्याकडे या ब्लोअरमध्ये 3 मॉडेल आहेत, प्लॅटिनम, प्लॅटिनम प्रो व प्लॅटिनम प्लस. ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील व आमचे इतर प्रोडक्ट पाहण्याकरिता तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट करू शकता. प्लॅटिनम ब्लोअर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.